हे काका पुतण्या एकमेकापासून कधीच दूर झालेले नाहीत, केवळ सत्तेसाठी हे सगळं चाललेलं आहे. मित्र हो नमस्कार. शरद पवार आणि अजित पवार यांच्या एकत्र येण्याची चर्चा मागील काही दिवसापासून सुरू आहे. दोन्ही राष्ट्रवादीतील नेत्यांची विधानं खूप काही बोलून जात होती, पण प्रत्यक्षात काही घडताना दिसत नव्हतं. आणि त्यात बघा, गेल्या काही दिवसापासून काका पुतण्यांच्या वाढलेल्या गाठीभेटी दोघातील मनोमिलनाचे संकेत देत होते. अशातच शरद पवार यांनी म्हटलं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलं तर आश्चर्य वाटण्यासारखं काही कारण नाही. सुप्रिया सुळे आणि अजित पवार एकत्र बसून यावर निर्णय घेतील. अहो, त्यामुळं काका पुतण्याचं एकत्र येणं, तशी घोषणा होणं हे फक्त औपचारिकतेपुरतंच उरलं आहे असं अनेकांना वाटून गेलं. त्यातच अजित पवार गटाचे अमोल मिटकरी यांनी शरद पवार यांच्या गटापुढे एक भलतीच अट ठेवली हो. आमदार उत्तम जानकर, डॉक्टर अमोल कोल्हे यांना उद्देशून मिटकरी म्हणाले, अजित पवार यांच्यावर विखारी टीका करणाऱ्या या आमदारांनी आधी नाक घासून माफी मागावी. त्यामुळं या एकत्रीकरणाच्या विषयाला एक वेगळंच वळण मिळू लागलं. आता हे वळणा वळणा वळणावरून जाणारं हे सगळं प्रकरण कुठल्या वळणावर थांबतंय हे खरं तर सगळं म्हणजे उत्सुकतेचा एक हा विषय बनला आता. बघा, तसं पाहिलं तर जेव्हा राष्ट्रवादीमध्ये फूट पडली होती तेव्हा या फुटीवर अनेकांचा विश्वास नव्हता. काका पुतण्या एकच आहे, शरद पवार यांनी टाकलेला हा एक राजकीय डाव आहे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया अनेकांच्या आल्या होत्या. राष्ट्रवादी पक्षामध्ये फूट पडलेलीच नाही, काका पुतण्या हे एक राजकीय कारस्थान आहे असा आरोप देखील करण्यात आला होता. त्यानंतर पुढे बऱ्या बऱ्याच घडामोडी घडून गेल्या आणि मग हळूहळू ही संशयाची चर्चा बाजूला पडत गेली. आता मात्र प्रहारचे बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा हा विषय ताजातवाना केला आणि राजकारणामध्ये नव्यानं खळबळ उडवून दिली. शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण हे काका पुतणे आधीपासूनच एक आहेत, त्याचे अनेक पुरावे आपल्याकडे आहेत. हे काका पुतण्या एकमेकापासून कधीच दूर झालेले नाहीत, केवळ सत्तेसाठी हे सगळं चाललेलं आहे. जशी चाणक्य नीती सांगितली जाते तशी ही पवार नीती आहे असा दावा बच्चू कडू यांनी केला. आधीपासूनच ते एकत्र आहेत काका पुतण्या, त्यामुळे त्यांच्या एकत्रीकरणाच्या विषयाला काही अर्थ नाही असं बच्चू कडू यांना म्हणायचं आहे.
आणि बघा, त्यासाठी आपल्याकडे अनेक पुरावे सुद्धा आहेत असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. अहो, एकीकडे काका पुतण्यांच्या एकत्र येण्याचा विषय चर्चेत आहे, दुसरीकडे अजित पवार हे साफपणे नाकारत आहेत. त्यातून अमोल मिटकरी यांनी शरद पवार गटातील आमदारांना आधी नाक घासून माफी मागा असं सुनावलं आहे. त्यामुळं काय झालंय हो, एकूण सगळं काही या प्रकरणामध्ये संभ्रम, संभ्रम आणि संभ्रम, पूर्णपणे संभ्रमाचं वातावरण. आता या संभ्रमातून नक्की म्हणजे खरं तर ते मंथनातून जे बाहेर येतं तसे या संभ्रमातून सुद्धा काही बाहेर येणार आहे का? आणि आलंच समजा तर ते काय असेल असं तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.